आजचा हा कार्यक्रम आपण सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सर्वांनी जवळून पाहिले की मी महिला बालकल्याणची सभापती होते आणि ती सभापती अशी म्हणजे नऊवारी साडीतली तुमच्या सर्वांच्या जवळची होते मी. खरोखर मनापासून असं वाटतं साहेबांचा कार्यक्रम असला की मी साहेबांबरोबर 79 पासून काम केलं, पण साहेबांचा कार्यक्रम असला की मन भरून येतं की एका जिल्हा परिषद महिलेला पंचायत जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं, तिकीट देऊन महिला बालकल्याणचं सभापती केलं. 74 सदस्यांमध्ये मी एक वारी नऊवारीमधली एकमेव ही अशी महिला होते. 13 तालुक्यात फिरत असताना सर्वजण म्हणायचे की ह्या सभापती का, पण जेव्हा काम करत असताना माझ्याच काळामध्ये एकात्मिक विकास बाल प्रकल्प आला आणि आमच्या मुळशी तालुक्यात नव्हे तर 7 तालुक्यामध्ये मला फिरायची संधी मिळाली होती. 7 आमदारांबरोबर काम करायची संधी मिळाली, पण माझ्याकडे बघून लोकांना असं वाटायचं की ह्या आमदार ह्या सभापती का, असं म्हणून सर्वांना सांगते की साहेबांनी तळागाळातल्या लोकांचा विचार केलेला आहे. त्या साहेबांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि धन्यवाद पण देते आपल्या सर्वांच्या वतीने. त्यांच्या कन्येला खूप खूप आयुष्य लाभो.